नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही इथं विक्रेते, खरीददार?
खरीददार आहे, खरीददार.
इथे आडतदार आणि व्यापारी यांच्याकडनं शेतकऱ्यांची लूटमार होते अशी दबक्या आवाजाने चर्चा होते.
नाही, बाजार नाही पुढं, मालच नाही, मालांना बाजार नाही.
तर साखळी घेऊन तुम्ही खरेदी करता?
नाही, साखळी पण नाही. पुढं 4 रुपये 5 रुपये फ्लावर आहे. फ्लावर इथं काय निघणार, इथं 5 रुपये निघाते फ्लावर.
तुम्ही अनेक वेळेला असं ग्रुपनी माल खरेदी करता.
नाही, हे खोटे आहे.
असं आम्ही रोज पाहतो.
प्रत्येक नाही, प्रत्येकाच्या पद्धतीने प्रत्येक जण खरेदी करते.
दोन दोन वाटून घेतो ना, दोन दोन गठ्ठे, दोन दोन.
नाही नाही, हे वाटप अशी, समजा एखाद्या व्यापाऱ्याला कमी जर माल लागत असेल, तो पाचच गुणी घेणार असेल तर मोठं वकल असेल तो म्हणणार ना पाच पाहिजे.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मालावर परिणाम होत नाही का?
नाही, काय नाही होत परिणाम. आता सगळ्या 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 मार्केटला तेच हे समजा मोठं वकल असेल फ्लावरचं 50 गुणचं वाटूनच घेणार, त्याला 5 लागत, त्याला 10 लागत, ते वाटपच होणार ना त्याच्यात असं.
सगळे काम प्रामाणिक. पण जर अशी बोली जास्त कडक ठेवली, शेतकऱ्याला चार पैसे जास्त मिळतील ना?
हा, आपण घेतलं पाहिजे ना पुढे, बोली लावल्यानंतर घेतलं पाहिजे ना, बाकीचा पण माल घेतला पाहिजे ना कोणी.
जे तुमचं बाहेर खपलं पाहिजे का?
हा, बाहेर बाहेर जर माल संपत नसेल तर कोण घेणार इथं?
तुम्ही इथे स्पर्धा तयार का करत नाही की तुम्ही असं वाटून का घेता?
हा, पुढं पुढं माल खपले पाहिजे ना, तेवढे माल संपले पाहिजे ना. पुढं पुढं जर 10 एकाला ऑर्डर असेल, ऑर्डरचे गिरायक काय 10 घेणार, 20 घेणार, 5 गुण घेणार, ऑर्डरवाले तेवढंच माल घेणार, जास्त माल नाही घेत.
शेतकऱ्याची फसवणूक होत नाही?
नाही होत.
आडतदाराचं आणि व्यापाऱ्याचं काही सेटिंग असतं?
नाही, काहीच नाही, तसं नाही होत काही.
नाही कसं आणि आहे कसं?
प्रत्येक व्यापारी प्रत्येकाच्या पद्धतीने माल घेतो, असं नाही होत फसवणूक काही.
आडतदाराचा रोल काय असतो?
आठ हजार काय, 8,000 बीट करणार, त्याच्यात आम्ही बोली लावणार, त्या बोली पद्धतीने आम्ही माल घेतो. आता हे बाकीचे
समजा एखाद्या व्यापाऱ्याने पैसे नाही दिले शेतकऱ्याला, पैसे द्यायचे कोणी? आडतदाराने.
आडतदारांनी, तो आडतदारचा प्रश्न राहिला.
आडतदाराची योग्यता काय? म्हणजे कोण व्यक्ती आडतदार होऊ शकतो?
योग्य आता आडतदार आहेच नाही तर सगळेच आडतदार ना.
त्याची योग्यता काय? म्हणजे त्यांनी परवाना काढला पाहिजे, बाजार समितीकडे डिपॉझिट भरलं पाहिजे.
मग आहे ना आडतदारांचं, आहेच ना ते लायसन्स आहेच ना, आडतदारांना लायसन आहेच ना.
इथे सगळे आडतदार अधिकृत आहे का? सगळे आडतदार अधिकृत, सगळे व्यापारी चवली पावली का नोंदलेले?
हा, आडतदार सगळ्यांना लायसन आहे. नाही, नोंदलेलं नाही. आडतदार सगळे इथं लायसन सगळं आहे त्यांच्याकडे. आता आम्ही जे व्यापारी आहे ते आम्ही असंच, आमच्याकडे लायसन नाही, नोंद नाही,
आणि व्यापारी नोंदलेले नाही का? मग नारायणगावच्या या मार्केटमध्ये शेतकऱ्यांची लूटमार होत नाही?
नाही होत.
दादा, काय हे म्हणतात ते खरं आहे?
नाही, बरोबर आहे.
शेतकऱ्यांची फसवणूक होत नाही?
नाही, अजिबात नाही, तशी नाही होत.
मग मार्केट कमिटीचा कारभार कसा आहे?
चांगला सुंदर आहे.
इथं जेवण असतं, चांगलं मिळतं?
नाही, बेस्ट आहे, चांगलं आहे.
इथं ठराविकच आडतदारांकडे शेतकऱ्यांचा माल टाकला जातो. शेतकऱ्यांना फोन करून सांगितलं जातं, तू माझ्या ह्याच्यावर टाक माल. तो काय प्रकार आहे?
नाही, असं नाही होत. शेतकरी शेतकऱ्याच्या मनाने माल टाकतो, कुठं टाकायचा तो, कोणत्या आडतदाराकडे टाकायचा तो शेतकऱ्याच्या मनाचा प्रश्न राहिला.
इथे कुठल्या आडतदाराचं नाव चांगलं आहे?
नाही, सगळे चांगले.